रामकृष्ण हरी मंडळी, तर खरं सांगायचं म्हटलं ना तर आजचा विषय कुठला व्हिडिओ एखादा जर व्हायरल झाला की आपण वाईट कमेंटला नेहमी तयार राहायचं कायम. वाईट कमेंट येणार म्हणजे येणारच. आता ह्या ज्या कमेंट्स आहेत ना तुम्हाला दिसतील, थंबनेलला पण दिसतील आणि इथं पण मी लावायचा प्रयत्न करेल. तर मी एक व्हिडिओ बनवला असाच की शिवमचे कपडे मी भरपूर सारे धुतलेले आहेत आणि वीस पंचवीस शर्ट आहेत त्याला आणि एक सात आठ एक दहा बारा तरी पॅन्ट असतील आणि हे रोज वापरायचं आहे त्याचं. आणि तो आता ना फेअरवेल का काय होतं त्यावेळेला तो मला म्हटला की मम्मी मला कपडे घे म्हणून. आम्ही वृंदावनला गेलो त्यावेळेला पण मी त्याला एक सात आठ सात आठ हजार रुपये तर त्याच्या कपड्यावर आमचे गेलेच होते. म्हणून मी सहज त्या व्हिडिओमध्ये असं बोलले की मला बरं झालं, मला आनंद झाला की मला मुलगी ना मुलगी झाली नाही, मुलगा झाला म्हणून. आणि हे पण मी त्यात असं नमूद केलेलं आहे की मुलगी झाली मला, बरं झालं मला मुलगी नाही झाली. माझ्या बहिणींना दोन मु बहिणींना तीन मुली आहेत. माझ्या मोठ्या बहिणीला एक आहे आणि दोन बहिणींना दुसऱ्या बहिणीला दोन मुली आहेत. मग त्या आपल्या झाल्या ना तीन तिन्ही मुली. हा ठीक आहे, मला माहिती आहे तुम्ही अशा कमेंट्स करताना पहिलं तर विचार करत जा. आणि मी असं का बोलले ना याचा एक अर्थ एक तर मी तुम्हाला कारण सांगते. कारण आमच्या आईला आम्ही तिघीजणी होतो, कधीच आमच्या आईला कुठली आमची स्वतःची हौस करता आली नाही. आता एक आपल्याकडं खूप सारे पैसे आहेत, आपण सगळे सक्षम आहोत किंवा आता सगळ्यांच्याच म्हणजे पैसा तितका मुबलक सगळ्यांकडेच आहे, त्यामुळे आपल्या सगळ्या साऱ्या हौस होतात. पण आमच्या आईची कधीच कधीच कुठलीच हौस झाली नाही. कारण कदाचित आम्हाला असं वाटायचं की आमच्या हौस पूर्ण करता करताच आईचे नाव की नऊ येतात, त्यामुळे आईची हौस झाली नाही. आणि तो एक तो एक बिंबवलेला प्रकार होता. आता बघा ज्यांच्याकडे मुलं असतात ना त्या बायकांचा खूप रुबाब चालायचा पहिला, म्हणजे मुलगा असला की त्या बायांच्या खूप हौस व्हायच्या, त्यांच्याकडे खूप छान छान साड्या दागिने असायचे, असा माझा एक समज होता. आणि माझं लग्न झालं अठरा वर्षी आणि नंतर दोन वर्षात बाळ झालं मला. म्हणजे मी वीस वर्षाची, म्हणजे काही एवढी उराडलेली पुराडलेली अशी म्हातारी बाई नव्हती त्यावेळेला. आता एक माझं ठीक आहे, झाला माझा मुलगा सोळा वर्षाचा, तो काही विषय नाही आहे. पण मी त माझं बोलण्याचं तात्पर्य एवढंच होतं की मला असं वाटायचं की एक मुलगा असला की म्हणजे मुलाचा खर्च थोडासा कमी असतो. आणि त्यात मी हे सुद्धा बोललेले आहे की की मुलाचा मुलींचा खर्च जास्त असतो असं मला वाटायचं. पण असं नाही आहे की माझ्या मुला माझ्या मुलाचाच खर्च जास्त आहे. मी असं ते पण म्हणलेलं आहे की माझ्या मुलाचा पण तितकाच खर्च आहे की तो सारखे कपडे घेतो, कपडे आले, बुटं आले, त्यामागं परफ्यूम आला, शाळेचाच खर्च आला, परत पेट्रोल आलं गाडीचं, गाड्याच्या मोठ्या मोठ्या अपेक्षा आल्या त्यांच्या मुलांच्या. आता आम्ही सगळेच त्याच्या अपेक्षा गाडीची तर अजून तर काही पूर्ण केलेलं नाही, कारण तो अठरा वर्षात झालेला नाही आहे. पण तुम्ही कमेंट विचार करून करत जा. हा तर मला माहिती आहे ना, म भ मुला मुलींनी इतकं प्रेम मुलगा करू शकत नाही, कदाचित करेलही. कारण आमच्यात म्हणजे आज आज सांगते मी, देशमानामध्ये इतकी चांगली चाल आहे किंवा चांगली इतकी लोकं आहेत ना, सासरकडच्या लोकांना जर मार्क द्यायचे असतील ना तर मी आमच्या सासरकडच्या माणसांना ना, हा बाकीच्या काही छोट्या मोठ्या गोष्टीत असेलही त्यांचा म सगळ्याच माणसांमध्ये त्रुटी असतात, पैसा व्यवहार ह्याच्यामध्ये, पण शंभर शंभरपैकी पाचशे शंभरपैकी शंभर मार्क देईल मी आमच्या स देशमान्यांच्या लोकांना सगळ्यांनाच, की त्यांनी कधी म्हाताऱ्या माणसांचा रागराग केला नाही किंवा खूप माझ्या आजसासूची आजसासऱ्यांची सेवा केली. आणि आता जस्ट माझे चुलत सासरे पण वारले, त्यांचीही सगळ्यांनी बऱ्यापैकी सगळ्यांनी सेवा केली. कोणी कोणाचा हे केलं नाही. आणि सगळेच मुलं म्हणून ॲज the best best आहेत की वडिलांना वडिलांशी चांगलं वागतात, आईशी चांगलं वागतात, सगळे चांगले आहेत. मग त्यांचे ज्या प्रकारे त्यांचे आजी आजोबा आहेत किंवा त्याचे चुलते आहेत म्हणलं तो कसं काय वाईट वागेल, तोही तितकं प्रेम करेल. हां, आता मुलीने इतकं प्रेम मुलगा करू शकत नाही, ही क- त्रिकाल सत्य असेल कदाचित. आणि मग तुम्ही त्यावर असंही म्हणताय की तुझ्या बहिणीला विचार की ब मुली किती प्रेम करतात, हे मला सांगायची गरज नाही आहे. हां, आता त्या आता त्या समोर दिसल्या नाही तरी मीही त्यांच्यावर तितकंच प्रेम करते. आजही त्या दिसल्या नाही तर माझं त्यांच्याशी ऋणानुबंध काहीतरी आहेत, लहानपणापासून त्या माझ्यासोबत वागलेल्या आहेत, माझं आहे ना त्यांच्यावर प्रेम. आता त्यांचं त्यांचं आई आई इतकं माझ्यावर आहे का नाही मला माहीत नाही. आईवर जरा जास्त असेल, आई आई असतील, मावशी मावशी असती, पण तरी आपल्यात प्रथा आहे की माय मरो आणि मावशी जगो. आजही कोणाचं आता ते कुठलं कुठल्या लग्नातलं वगैरे व्हिडिओ आला ना तर माझेही डोळे भरून येतात की आता एकच माझ्या बहिणीची मुलगी राहिलेली आहे लग्नाची, की तिच्या लग्नात असं करायचं, तिच्या लग्नात तसं करायचं, याच्याविषयी बोलायला लागलं तर माझे आजही डोळे भरून येतात. पण आणि मी असं कधीच म्हणत नाही की माझ्याकडे मुलगा आहे म्हणून मला कधीच माज नाही आणि मला कधीच अहंकार आला नाही. आणि आम्हाला अपत्यच एक झाले, त्यामुळं जर दोन झाली असती तर आम्हालाही मुलगी झाली असती स्वतःची सख्खी म्हणायला. तुम्ही जरा विचार करून कमेंट्स करत जावा, अशा कमेंट्सनी एखाद्याचं मन दुखावलं जाऊ शकतं. तसं मी कोणाचा फरक पडून घेत नाही, पण जिथं मुलीचा विषय येतो तिथं मला पण वाईट वाटतं, कारण मी पण मुलगी आहे आणि मला स्वतःला जन्म दिलेला नसले तरी मला मुली आहेत असं मी तरी मानते. तुमच्या दृष्टीने मला काय माहीत नाही आणि मला बहिणीला विचारायची गरज नाही की मुली बहिणीवर किती प्रेम करत असतील त्या, मला माहिती आहे, कारण मी स्वतः स्वतः पण आहेत ना, मुलगी आहे ना, माझं प्रेम आहे माझ्या आईवर. हां, राग आल्यावर मी बोलते आईला पण, पण माझं प्रेम तितकंच आहे आईवर. आणि तुम्ही अशा कमेंट्स करत जात जाऊ नका, मला गरज नाही आहे कोणाला विचारायची, <laughs> बहिणीला पण विचारायची गरज नाही. आणि मला बावळट पण तुम्ही म्हटलंय की बावळट <laughs> बावळट कशाला म्हणू मी, उलट मी तर म्हणते की नशिबान आहेत ती लोकं ज्यांना मुलगी आहे, की वृंदावन आपलं म्हणजे मी खूप फॉलो करते व प्रेमानंद महाराजांना. प्रेमानंद महाराज असं म्हणतात की मुलं त्यांनाच होतात ज्यांना धर्माचं स धर्माचं आणि कर्माचं कर्ज असतं त्यांच्या पोटाला मुलं येतात. आणि ज्यांना कोणाचं कर्ज नाही आहे ना, म्हणजे ह्या जगातून जाताना कर्ज जर फेडायचं नसेल ना तर त्यांच्या पोटाला मुलगी आहे, त्यांना मुलं होतात. कर्ज ज्यांच्यावर आहे त्यांना मुलं होतात. आणि जे लोक ज्यांना कोणाचं कर्ज नाही आहे धर्माचं कर्माचं त्यांना मुली होतात. मग नशिबान आहेत ती लोकं की ज्यांना मुली आहेत. आता ज्यांना मुलं आहेत ती नशिबान नाही आहेत असं मी म्हणणार नाही, आम्ही पण नशिबान आहात. तर कमेंट करताना थोडासा विचार करत जावा, दुसऱ्याला वाटेल असं वाईट वाटेल असं बोलतच जाऊ नका. खूप जोडपी आहेत की ज्यांना फक्त मुलंच आहेत आणि मुलं खूप देवासारखी आहेत. आता बाकी चांगलं वाईट निघणं मुलं ही त्यांच्या त्यांच्या नशिबाचा फरक आहे आणि ज्याचा त्याचा कर्म आहे, त्याच्यामुळं आपण ह्याच्याविषयी काही बोलायला नाही पाहिजे. फक्त कमेंट करताना विचार करून कमेंट करत जावं की जेणेकरून दुसऱ्यांना वाईट नाही वाटलं पाहिजे <laughs> की परत मला कमेंटवर व्हिडिओ बनवलं नाही बनवता नाही आला पाहिजे. एवढंच बोलायचं होतं मला.